नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघतोय मटार पालकचं हे थालीपीठ कसं करायचं आणि यासाठी काय काय इन्ग्रेडियंट्स लागतात. हे खरपूस खमंग थालीपीठ आपण इथे बघतोय, अतिशय छान दिसतंय हिरव्या रंगामध्ये. हे खरपूस थालीपीठ दिसायलाही अतिशय छान आणि खायलाही अतिशय खरपूस खमंग लागतं. काही वेळेस लहान मुलांना ही पालकची भाजी आवडत नाही, अशा वेळेस आपण हा पदार्थ करू शकतो आणि त्यामुळे लहान मुलांनाही ही भाजी ते खातील या पद्धतीने. हे खमंग खरपूस थालीपीठ सगळ्यांनाच आवडणारं आहे आणि यासाठी कोणतंही वरून कुठलाही पदार्थ आपल्याला घालायची गरज नाही. चला तर बघूयात कसं करायचं आहे ते. इथे आपण एक वाटी पालक मटारची भाजी घेतली आहे. आता यानंतर इथे आपण अर्धी वाटी डाळीचं पीठ आणि 2 वाट्या साधारण ज्वारीचं पीठ असं घेतलेलं आहे. हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे. आता एक वाटी मटार पालकची भाजी आपण घालतोय. आता ही भाजी डायरेक्ट घातल्यामुळे आपल्याला वरून परत तिखट, मीठ, मसाले कुठलंही घालायची गरज नाही आहे. आणि हे अशा पद्धतीने आपण इथे भिजवलेले आहे. आता या भिजवलेल्या पिठाचे आपण 4 भाग करतोय, म्हणजेच 4 थालीपीठं आपली होणार आहेत. इथे आपण आता लोखंडी तवा घेतलाय आणि त्यावरती जेवढं थालीपीठ आपल्याला पसरवायचं आहे त्या प्रमाणात आपण तेल लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आता तेल लावलेलं आहे आपण. त्यावरती एक गोळा आपण तिथे थापायला घेतलेला आहे एक थालीपीठासाठीचा. अशा पद्धतीने हळूहळू आपण इथे थालीपीठ थापतोय. आता इथे बाजूला आपण एका ताटलीमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये थोडासा आपण पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि मग हळूहळू थालीपीठ ते छानपैकी आपल्याला तव्याला लावता येतं अशा पद्धतीने. यानंतर आपण त्याला लहान लहान अशा पद्धतीने आपण छोटी छोटी भोकं करतोय. त्याचं कारणही आपण बघणार आहोत की आपण का करतोय अशा पद्धतीने. सगळ्या बाजूने अशा पद्धतीने आपण सगळ्या दिशेने थालीपीठाला लहान लहान भोकं करतोय. हे भोकं किंवा छिद्र केल्यामुळे आपण त्याच्यामध्ये एकतर तेल घालू शकतो. दुसरी गोष्ट, आपलं थालीपीठ जे आहे ते दोन्ही बाजूनी छान त्याला वाफ येते, खालून पण आणि वरच्या दिशेने सुद्धा अशा पद्धतीने छान वाफ येते आणि खमंग थालीपीठ होतं. म्हणून आपण त्याला भोकं करतो, छोटी छोटी छिद्र पाडतो अशा पद्धतीने. आता या प्रत्येक छिद्रामध्ये आपण थोडं थोडंसं तेल घातलं आहे, ज्यामुळे खालच्या बाजूनी आपलं थालीपीठ छान भाजलं जाईल. आता आपण हा लोखंडी तवा गॅसवर ठेवलेला आहे आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे. आता तव्यावरती झाकण ठेवलेलं आहे, ज्यामुळे थालीपीठाला वाफ येईल. आता 2 मिनिटांनंतर आपण झाकण काढलेलं आहे. आता सगळ्या बाजूच्या त्या थालीपीठाच्या बाजूनी बॉर्डर ज्या आहेत त्या सगळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर थालीपीठ उलटवायचं अशा पद्धतीने. आता आपण थालीपीठाची दुसरी बाजू भाजून घेतोय. वरची बाजू खमंग खरपूस आपल्याला दिसतीये. अगदी असंच थालीपीठ आपण लहानशा कढईमध्ये पण करू शकतो. इथे आपण बघतोय कढईतसुद्धा अशा पद्धतीने झाकण घालून थालीपीठ केलेलं आहे. ते पण दुसरी बाजू अशीच उलटवून घ्यायची आणि दोन्ही बाजूनी तेही भाजून घ्यायचं. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि पालक मटारची जी भाजी आहे ती रेसिपी जर हवी असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा.
काही वेळेस पालकची भाजी आवडत नाही, अशा वेळेस आपण असा पदार्थही बनवू शकतो. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसाठी. Thanks for watching.